मोहना बुद्रुक येथे घरकुलासाठी महिलेचं आमरण उपोषण. उपोषणाला ग्रामस्थांचा पाठिंबा, जलसमाधी आंदोलन करणार. मेहकर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्राम मोहना बुद्रुक येथील लताबाई दिगंबर चव्हाण यांना घरकुलाचा प्रस्ताव पाठविण्यासाठी दहा हजार रुपयांची सरपंच पतीनं मागणी केली असल्याचं म्हटलंय. परंतु परिस्थिती गरिबीची असल्यानं त्या रक्कम देऊ शकल्या नाहीत. तेव्हा बीडीओंना एका पत्राद्वारे सरपंच पतीनं सदर महिलेच्या पतीनं घरकुलाचा लाभ घेतला असल्याची खोटी माहिती दिली, परंतु कुठल्याच प्रकारे सदर कुटुंबानं घरकुलाचा लाभ घेतलेला नाही, तर उलट घरकुलाच्या यादीमध्ये नाव असून सुद्धा वगळण्यात आलं असं सदर महिलेचं म्हणणं आहे. सदर महिला सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसली आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी राष्ट्रीय काँग्रेसचे मेहकर विधानसभा समन्वयक देवानंद पवार यांनी उपोषणास्थळी भेट देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी बीडीओ आणि संबंधित अधिकाऱ्यांना सदर उपोषणाच्या मागण्या मान्य करून त्वरित तात्काळ घरकुल मंजूर करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. तेव्हा बीडीओंनी महिलेची मागणी खरी असून घरकुलाचा लाभ देण्यात येईल असं देवानंद पवार यांच्याशी बोलताना सांगितले. परंतु देवानंद पवार यांनी लेखी स्वरूपामध्ये मागणी मान्य केल्याचं पत्र देऊन तात्काळ घरकुल मंजूर करावं असे बीडीओ यांना म्हटलं. जर आजच्या आज ही मागणी मान्य करून या महिलेचं घरकुल मंजूर केलं नाही तर ग्रामस्थ जलसमाधी आंदोलन छेडणार असल्याची माहिती आहे. यावेळी राजेंद्र गायकवाड, पत्रकार गणेश चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.